भातगिरणी पडघे या संस्थेच्या संचालकांच्या काही संचालकांपैकी काही संचालकांनी गुपचूप संस्थेच्या 400 545 सभासदांना अंधारात ठेवून आधी मंडळाची सभा न घेता, विशेष सभा न घेता, कुठल्याही प्रकारच्या सभेचा कामकाज न करता बेकायदेशीर ही निवडणूक त्यांनी घेतलेली आहे. या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करताना देखील या निवडणुकीच्या संगनमताने जे उमेदवार आहेत त्या 5-6 उमेदवारांच्या साक्षीने तो निवडणूक कार्यक्रमचा बोर्ड लावला आणि पुन्हा तो बोर्ड काढून घेतला. कोणालाही कानोकान माहिती न देता निवडणूक कार्यक्रम त्यांनी पूर्णपणे संगनमताने बेकायदेशीर आणि चुकीच्या पद्धतीने पार पाडलेला आहे. या चुकीच्या आणि बेकायदेशीर निवडणुकीच्या विरुद्ध आम्ही कोर्टात न्यायालयात दाद मागितलेली आहे. ती दाद मागताना आम्ही नितीन चंदे, सुरेश पारधी, गुरुनाथ गायकर, गुरुनाथ मते आणि गुरुनाथ मोरे आणि लक्ष्मण गोष्टे सर यांनी मिळून ही न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे आणि न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे. यामध्ये जे संचालक नियमानुसार, उपविधीनुसार जे अपात्र आहेत, म्हणजे किमान संचालक होण्याकरता किंवा सभासद होण्याकरता त्या शेतकऱ्याची किमान अर्धा एकर भात शेती आवश्यक आहे. या सभासदां बिनविरोध निवडून गेलेल्या सभासदांपैकी दत्तात्रय पाटोले यांची फक्त 7 गुंठे, 7 गुंठ्यातला 17वा भाग एवढीच जमीन आहे, तरी देखील त्यांची निवड बिनविरोध केलेली आहे. त्याचप्रमाणे भगवान सांबरे, भगवान पांडुरंग सांबरे यांची 0 जमीन आहे, तरी ते सभासद असून बिनविरोध संचालक झालेले आहेत. त्यांच्या विरुद्ध सुद्धा आम्ही कोर्टात दाद मागितलेली आहे आणि त्याचप्रमाणे सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे देखील तक्रार केलेली आहे. त्याचप्रमाणे संस्थेच्या उपविधीमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, जे संस्थेचे लाभार्थी आहेत त्यांना संचालक होता येत नाही. या बिनविरोध निवडून गेलेल्या संचालकांपैकी अनेक संचालकांनी संस्थेच्या नवीन इमारतीमध्ये अत्यंत कमी भावाने गाळे भाड्याने घेतलेले आहेत. ज्यांचे गाळे आहेत ते संस्थेचं हित कसं बघतील? उपविधीप्रमाणे त्यांना सभासद होता येत नाही. ही बाब सुद्धा आम्ही न्यायालयाच्या लक्षात आणून दिली, न्यायालयाकडे मांडलेली आहे.
आता तुम्ही म्हणता की बिनविरोध निवडणूक जी तुम्हाला तुम्ही तर संचालक होते तेव्हा यापैकी काही लोक या अगोदर संचालक होते, तर तुम्हाला तर ती आयडिया पाहिजे की आपण ही निवडणूक सर्वसाधारण जी कमिटी आहे ती बरखास्त कधी होणार आहे आणि त्याच्यानंतर निवडणूक कधी लागणार?
निवडणूक ही 5 वर्षाने होते, परंतु या संबंधात काही प्रकरण न्यायालयात असल्यामुळं सुमारे 8 वर्षे झाली. 8 वर्षाने ही निवडणूक अचानक लागली, याची कुठलीही माहिती या संगनमताने निवडणूक घेणाऱ्यांनी कोणालाही कळू दिली नाही.
नियमानुसार याची सर्वसाधारण सभा लावणे किंवा नोटीस बोर्डावर त्याची जाहिरात प्रसिद्ध करणे या गोष्टी तर झाल्या असतील ना?
सर्वसाधारण म्हणजे सर्व सभासदांना निवडणुकीसंबंधी कळविणे आणि विशेषतः रविवारी ही सभा घेणे आणि या सभेमध्ये प्रारूप यादी प्रसिद्ध करणे किंवा निवडणुकीच्या कामकाजासंबंधी चर्चा करणे हे आवश्यक असताना त्यांनी काही केलेलं नाही. निवडणूक प्रक्रिया प्रसिद्ध करताना ती या संस्थेच्या कक्षेमध्ये ज्या अनेक सेवा सहकारी संस्था आहेत त्यांना कळवणं आवश्यक आहे, ग्रामपंचायतींना कळवणं आवश्यक आहे, वेगवेगळ्या ठिकाणी बोर्ड लावणं आवश्यक आहे, पेपरला जाहिरात देणं आवश्यक आहे. असं काही न करता ही निवडणूक त्यांनी बेकायदेशीर गुपचूप घेतलेली आहे.
शेतकरी सहकारी भातगिरणी आहे, शेतकऱ्यांची भातगिरणी आहे, त्याचे साधारण 550च्या आसपास सदस्य सभासद आहे. मग या शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं नाही का?
एकाही संगनमताने ज्यांनी ही निवडणूक गुपचूप घेतली त्यांच्याशिवाय एकालाही त्यांनी या निवडणुकीसंबंधी कळू दिले नाही. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये ज्यांनी फॉर्म भरले गुपचूप त्याच्यावर सूचक आणि अनुमोदक यांची नावे असावे लागतात, त्यांच्या सह्या असाव्या लागतात. हे सूचक आणि अनुमोदक सुद्धा त्यांच्याच घरचे आहेत. हे कोणालाही माहिती कळू नये, त्याचा स्फोट होऊ नये म्हणून त्यांनी हे सर्व कारस्थान केलेलं आहे.
शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे तुम्हाला सर्वसाधारण सभासदांना?
हे उमेदवार जर सोडले 16 तर या संस्थेच्या सर्व सभासदांचा आम्हाला एकतर्फी म्हणजे सर्वांना सर्वानुमते आम्हाला पाठिंबा आहे.
यापुढे तुमची भूमिका पुढे काय असेल?
आम्ही या संबंधात न्यायालयात गेलेले आहोत. आम्हाला 100% खात्री आहे की न्यायालयात आमचा विजय होईल, ही निवडणूक रद्द होईल आणि समजा चुकून जर आमच्या विरुद्ध निकाल लागला तरी आम्ही हायकोर्ट, सुप्रीम कोर्टात सुद्धा न्याय मागायला मागे पुढे पाहणार नाही.